चला भावांनो आज आपल्या कॉलेजचा शेवटचा दिवस जसे आजपर्यंत आपण सर्वजण एकत्र येऊन भेटत आलो ना तसेच उद्याच्या आयुष्यात पण आपण असेच भेटूया हॅलो डेंग्या अबे कोटी आहेस कसा आहेस लई दिवस झाले रे भेटलो नाही तर आपण आज भेटून का भाऊ ऑफिस मध्ये बॉस सोबत इम्पॉर्टंट मिटिंग आहे रे काम करीन तर सा बॉस सॅलरी वाढवेल ना फोन बॉस आवाज देत आहे नंतर कधी भेटूया हॅलो लाल्या कसा आहेस रे भावा मी ठीक आव रे गना भाऊ लई दिवस झाले रे आपण भेटलो नाही व्हिडिओ का आज मी गाडी घरून येतो लागेत नाही रे गणा भाऊ आता जॉब वरून आलो आता या महिन्यामध्ये घराची आणि फ्रीज ची ई एम आय राहिले गण्या भाऊ म्हणून आता नाईट ड्युटी वर चाललो रे उद्या उद्या तर माझ्या पोराची शाळेत जाऊन ऍडमिशन करायचे नंतर कधी भेटू हा ठेवतो फोन हॅलो सविते कशी आहेस हॅलो गण्या